गुढीपाडवा हा महाराष्ट्रात नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. हा सण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि महाराष्ट्रात कापणीचा हंगाम आहे. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस होय. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस असून चला सर्वांना या खास दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन वर्ष गोडधोड करूया. डॉक्टर प्रताप बाबुराव पवार यांनी मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. डॉक्टर प्रताप बाबुराव पवार, ज्ञानप्रसारक मंडळ नाशिक व doctor Baburao Fakirrao Pawar charitable trust Nashik संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल या सर्वांच्या वतीने मी सगळ्यांना आज गुढीपाडवा पाडवा निमित्त आणि मग आपल्या मराठी समाजाच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.